चला आता श्रावण सुरू होतोय म्हणजे रोजची पूजा, रोजचे हे पितळाचे किंवा कॉपरचे आपल्याला भांडे रोजच्या रोज लागणार आहेत. आता त्यांना साफ करायचं म्हणजे खूप वेळ रोज घालून तर चालणार नाही. आता आपण अशा काही मेथड शिकणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी पाच मिनिटात कष्ट न घेता तुम्ही पितळाची किंवा मग copper brass या दोन्ही गोष्टींना अतिशय पटकन साफ करू शकता. तर तुम्हाला जर या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. काय करायचं, एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये एक आपण जेवढं एक ब्रशला लावतो तेवढं पेस्ट लावायची, तेवढी पेस्ट घ्यायची, एक चमचा सोडा, त्यापेक्षाही कमी घेतला आहे मी. आणि आपल्याकडे हे जेल असतं भांडे घासण्यासाठी वापरतो आपण, ते जेल आपण त्यामध्ये पाण्यामध्ये टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये काय होतं, एकतर आपण सोडा टाकलेला आहे आणि लिंबाचं, तुम्ही याऐवजी जेलऐवजी जर तुम्ही लिंबू टाकलं तर ही चालू शकतं, पण हे जेल जरा जास्ती प्रभावी असं मी म्हणेल. आता हे छान आपण मिक्स करतोय, हे आता हे आपलं सोल्युशन कॉन्सन्ट्रेटेड झालंय. आता ह्या सोल्युशनमध्ये आपण फक्त एक स्क्रबिंग पॅडने हलक्या हाताने थोडंसं घासून घेतलंय, अजिबात जोर लावलेला नाहीये, व्यवस्थित फक्त घासून घेतलंय. तुम्ही बघू शकता खालून आणि वरून दोन्ही साईडला काळा दिवा दिसतोय. आता काय केलं, गॅसवर मी एक भांडं घेतलं आणि त्यात भरपूर पाणी छान उकळायला तापत ठेवलं होतं आणि भरपूर उकळलं. आता हे कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन जे आपण बनवलं मी त्यामध्ये टाकून घेतलं आणि लगेचच दिवा त्यामध्ये टाकून दिलं. आता मी दिवा घेतलाय, तुम्हाला जेही भांडं घ्यायचंय त्यानुसार मग तुम्ही पाणी तापवा, म्हणजे जर तुम्हाला मोठं भांडं काहीतरी साफ करायचं असेल तर जास्ती पाणी तापवा. आता मी दिवा साफ करून घेतलाय. आता बघा, काढल्यानंतर तो दिवा इतका स्वच्छ झालाय की आता मला त्याला घासायची गरज नाहीये. तर नक्की हे बघा, आता ही झाली एक मेथड. आता आपण दुसरी मेथड. इतकं जर काळं झालेलं भांडं आहे तर मागची ट्रिक पेक्षा ही जास्ती तुम्हाला फॉलो केली तर बेटर रिझल्ट येईल. काय करायचं, एक मोठ्या साईजचं लिंबू घ्यायचं ज्याच्यात भरपूर रस असेल. आता जेही भांडं साफ करायचं ते फक्त ओलं करून घ्यायचं, लिंबावर भरपूर असं मीठ टाकायचं आणि हलक्या हाताने, अजिबात जोर लावायची गरज नाही, हलक्या हाताने सगळीकडून स्क्रब करून घ्यायचं. मीठ आणि लिंबू या दोघांचं जेव्हा मिक्सचर होतं ना त्यामुळे एक ॲसिडिक फॉर्म्युला तयार होतो आणि हे रस्टिंग जी झालेली असते ती अतिशय लवकर साफ होते. मी काहीही म्हणजे जोर देत नाहीये तरी बघा तुम्ही सत्तर टक्के हे इथेच स्वच्छ झालंय. आता सत्तर टक्के जर झालं, तीस टक्के आपण कसं करणार आहे ते व्हिडिओमध्ये पुढे सांगते, बघून घ्या. सगळीकडे हे मी असं स्क्रब करून वरचा सगळा काळापणा मी काढून घेतलाय. आतून बाहेरून दोन्ही साईडला काळं झालेलं आहे, त्यामुळे मी दोन्ही साईडला घासून घेते आणि त्याचं जे सत्तर टक्के काळं आहे ते मी इथेच साफ करून घेते. आता हे ज्या गोष्टी आहेत याला एक पर्याय म्हणजे काय झालं, हे जेव्हा साफ करतो ना लगेचच स्वच्छ करून, म्हणजे साफ केल्यावर लगेचच पाणी सगळं पुसलं गेलं पाहिजे आणि मग ठेवायचं. आता जे तीस टक्के ते कसं करायचं, एका स्क्रबिंग पॅडवर जे लिंबाचं जेल आहे ते जेल पितांबरी पितांबरी घ्यायची आणि याच्यावर तुम्ही सोडा टाकू शकता, मीठ टाकू शकता. मी इथे खायचा सोडा वापरते, तुम्ही मीठही वापरू शकता. आणि याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जे रिॲक्शन आहे ती सुरू होईल. आणि हलक्या हाताने फक्त घासून घ्यायचं. हलक्या हाताने घासल्यावर तुम्ही बघू शकता की जे तीस टक्के राहिलेला होता काळेपणा तो सुद्धा निघून घेतला गेलाय आणि भांडं अगदी नव्यासारखं दिसलं आहे दिसतंय. तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा आणि कशी